आत्मा नमस्ते सर्वांना. ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत आपला शक्तिपात शक्तिपात झालेला आहे आणि आता कोणाला अनुभव शेअर करायचा आहे?
आत्मा नमस्ते.
जस्ट चला बोला. कल्पनाताई मोगल, त्यानंतर आशाताई, दोघांचं तिघांचं शेअरिंग फक्त, कारण पुढचं सेशन सुरू होत आहे. बोला बोला लवकर बोला. आशाताई करा माईक सुरू. सगळ्यांनी माईक सुरू करून ठेवा.
नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
शक्तिपात चालू असताना मला माझे गुरु स्वामी गगनगिरी महाराज, ज्यांचा खोपोलीमध्ये मठ आहे, तो मठ मला दिसला पहिले आणि तिथे मी एकटीच गेले आणि सगळं पूर्ण मठ तो रिकामा होता. मी आतमध्ये आतमध्ये गेले आणि जिथे झोक्यावरती माझे महाराज बसत असायचे त्यांना त्यांचं दर्शन माझं म्हणजे दोन हजार चार मध्ये झालं होतं आणि ते तसेच मला दिसले तिथे आणि माझ्याकडे बघून ते स्मित हास्य करत होते. त्यानंतर मी पुढे गेले आणि त्यांचं जे मंदिर आहे छोटंसं, तिथेही स्वामी बसले होते आणि तिथे डोंगरावरून पाण्याचा झरा येत होता, सगळीकडे हिरवळ होती, म्हणजे खूप छान वाटत होतं.
खूप छान आशाताई, खूप छान. म्हणून तर ते मला पहिले शेअरिंग करू द्या. मस्त, खूप मस्त. शब्द नाही आहेत. खूप धन्यवाद, धन्यवाद. तुमच्या गुरूंचं तुम्हाला खूप धन्यवाद. कल्पनाताई मोगल, पटकन माईक सुरू करा फक्त. अच्छा, त्या स्थिर झालेल्या आहेत का? हॅलो, हो, माईक सुरू करता येतो? हा, आवाज उशिरा जातो माझा त्यांच्यापर्यंत. त्यानंतर सोनारताई, तुमचा आवाज आला तर खूप छान होईल. बोला कल्पनाताई.
एकदम शांत वाटलं मला, एकदम असं म्हणजे एका वेगळ्या विश्वात गेल्यासारखं असं वाटलं.
खूप
म्हणजे सगळं आपण सगळं विसरून, म्हणजे काय म्हणते ना, सगळं आपलं भौतिक जग विसरलोय, एका एका शक्तीशी जोडलं गेलोय असं वाटलं मला. एका ऊर्जेशी कनेक्ट झालं.
खूप छान, Thank you, खूप धन्यवाद, खूप धन्यवाद, thank you. सोनारताई, हा करा, जमते? आवाज येतो मला? आ, त्यांना शेअरिंग करायचं आहे बस, फक्त असं करा. झालं का? माझा आवाज नाही येत आम्हाला तुमचा. <laughs> नेक्स्ट माया.
मला करायचंय मॅडम.
हा बोला श्रावणी.
नमस्कार. आणि मला आज तर छान वाटलंच, म्हणजे मला त्यांचा अनुभव होता तसाच की मला श्रीपाद श्रीवल्लभ हे माझं दैवत आहे आणि मला स्वच्छपणे ते दिसत होते, इतकं की डायरेक्ट मी पिठापूरला आहे असं मला वाटत होतं. तर तुमचे अनंत आभार. आणि मला असं वाटत होतं एका मध्यावरती आल्यानंतर तुम्ही आणि मी कुठेतरी कनेक्ट आहोत असंही मला जाणवलं. सो मला खूप छान वाटतंय. ऍक्च्युली मी युएस मध्ये असल्यापासून तुमचे हे सगळे सेशन्स बघत होते आणि मी गेल्या महिन्यात परत आले आणि मला लगेच क्लास जॉईन करता आला, हा पण माझ्यासाठी खूप मोठा आनंद आहे. आणि पहिल्यापासून जेव्हा जेव्हा तुम्ही अ, घेताय म्हणजे मेडिटेशन म्हणा किंवा बोलणं म्हणा, असं कुठेतरी इंटरकनेक्ट झाल्यासारखं वाटतं. So I am very happy. आणि मी माझ्या युएसच्या मैत्रिणींबरोबर सुद्धा हा ग्रुप म्हणजे तुमचा हा अनुभव शेअर केला. सो त्यांचं तसं म्हणणं आहे की आमची पण एक बॅच सुरू करायला सांग म्हणून. फक्त एवढंच आहे की बारा तासांचा डिफरन्स आहे. सो तुम्हाला कधी जमलं तर मी इन पर्सन बोलीन ते सुद्धा, कारण कॅलिफोर्निया आणि इकडे ऑलमोस्ट ट्वेल्व मध्ये आपण क्रॉस मध्ये आहोत.
हो जाएगा.
सो आणि मी तिथे असल्यापासून तुम्हाला फॉलो करते. So I am very glad. Thank you very much. म्हणजे तुम्ही अजून एक, मला अनेक गुरु आहेत त्यापैकी आता तुम्ही ऍडिशनल झाले गुरु आहात आणि एक छान ग्रुप मिळाला आणि खूप छान. धन्यवाद, अनेक धन्यवाद. <laughs>
खूप छान श्रावणी, खूप छान, खूप धन्यवाद, thank you. आणि नक्कीच आपण त्यांच्यासाठी घेऊया ना, अनेक जण आहेत आपल्याला युएस मधून, तसही त्यांनी वेळेनुसार केलेलं आहे, अं, पण अं, यांचा वेळ कुठे?
म्हणजे करता येईल आपल्याला हे, आपण इन फ्युचर आपण इन पर्सन बोलून we should be.
yes, नक्कीच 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 करूया. युएसचे अनेक लोक आपल्या सोबत संध्याकाळच्याच बॅचला जॉईन झाले, त्यांची सकाळ असते, आपली संध्याकाळ असते.
Thank you.
ओके, यांना जर ऍडजस्ट होत असेल तर घेऊन घेऊ आपण.
राईट,
ओके, आत्मा नमस्ते.
नक्की.
बोला. <laughs> कोणी पण. <laughs> माया, माया, पूजा, चला लवकर लवकर, पुढचे स्टुडंट वाट बघताय. Grand masters.
माझ्या हाताला ना म्हणजे मुंग्या यायच्या, मग त्यामुळे मला एकदम ध्यानातून बाहेर आलं सुरुवात या हाताला पण एका या हाताला भरपूर मुंग्या यायच्या.
मुंग्या येत आहेत, येऊ दे येऊ द्या, काही नाही होत, निघून जातात थोड्या वेळात.
मुंग्या यायच्या.
हा, ओके, काही नाही होत.
हा.
बोला पूजा.
त्यामुळे मग ध्यानातून लगेच बाहेर यायचं, बाहेर बाहेर यायचं लक्ष की हाताला मुंग्या यायचं.
बाहेर हा- हा- होत असते एनर्जी, मुंग्या येत असतात, काळजी करू नका माया, येतच असतात.
हम्म.
हा, एक्सेप्ट करा त्यांना. ओके, पूजा माईक सुरू करा, हातवर केला होता.
हा मॅडम, आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
अ, तुम्ही जेव्हा दुसऱ्यांचा शक्तिपात करत होते ना, तेव्हा तुमचा आवाज ऐकता ऐकता म्हणजे माझ्या शरीरातून अशी काहीतरी वेगळी शक्ती निघाल्यासारखं वाटलं मला, ज्याचा मला खूप त्रास होतो, तर ती निघाल्यासारखी वाटली. बाकी दुसरा काही अनुभव नाही, पण ते वाटलं थोडंसं.
येस, निघाली आहे ना, त्रास कमी होणार आता. हा,
हा.
येस,
हा.
हेच तर आपल्याला हवं होतं की नाही?
Thank you madam तुमचे.
खूप धन्यवाद.
हा.
अगदी मनापासून धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you. सर्वांचं शेअरिंग झालंय ना? अरे वर्षाताई राहिल्या ना मग.